माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
एवढे दागिने घालून कुठे निघालात, पुढे पोलिसांची कारवाई सुरू आहे अशी भीती दाखवून दुचाकीवरून आलेल्या चौघांनी गावाकडे निघालेल्या पती पत्नीस वाटेत थांबविले. पोलीस कारवाईच्या भीतीने जयश्री लक्ष्मण दळवे, राहणार पोखरापूर, तालुका मोहोळ यांनी तीन लाख वीस हजार रुपयांचे दागिने काढून त्यांना दिले. दुचाकीस्वारांनी ते सगळेच दागिने चोरून नेल्याची फिर्याद दळवे यांनी मोहोळ पोलिसांमध्ये दिली आहे. धाराशिव जिल्ह्यातील नातेवाईकांच्या विवाहाला गेलेले जयश्री दळवे पती यांच्या पोखरापूर या आपल्या गावी दुचाकीवरून निघाल्या होत्या. काही किलोमीटर त्यांचा पाठलाग करणाऱ्या दोन दुचाकीस्वारांनी त्यांना पंढरपूर रोडवरील अजिंक्यतारा हॉटेलजवळील काळे यांच्या पेट्रोल पंपाजवळ अडविले. दुचाकीस्वार म्हणाले, पुढे पोलिसांची कारवाई सुरू असून तुम्ही एवढे दागिने कुठून निघालात असे म्हणून त्यांनी ते दागिने काढून घेतले. त्यावेळी तेथेच थांबलेल्या एका दुचाकीस्वाराने त्यांच्याकडील दागिने काढून दिले होते. त्यामुळे दळवे यांनाही त्या विश्वास पटला आणि त्यांनीही चार तोळ्याच्या पाटल्या व एक तोळ्याचे नेकलेस काढून त्या दुचाकीस्वाराकडे दिले. सुरुवातीला जयश्री दळवे यांनी अंगावरील काढलेले दागिने पतीच्या खिशात ठेवण्याचा प्रयत्न केला, पण दुचाकीस्वाराने दागिने स्वतःकडे घेतले आणि एका कागदात गुंडाळून ठेवले. हात चालाकी करून त्यांनी दागिने लंपास केले आणि पुडी दळवे यांच्या हाती सोपवली. काही वेळाने पुडी उघडल्यावर त्यात दागिने नव्हते आणि तोपर्यंत ते दुचाकीस्वार पसार झाले होते, अशी फिर्यादीत नमूद असून दहा मे रोजी सायंकाळी पावणे सहाच्या सुमारास हा प्रकार घडला असून ते दुचाकीस्वार दळवे यांना खूप लांब अंतरापासून पाठलाग करत असावेत असेच निर्जनस्थळी असलेल्या माजी दावा साधल्याने अंदाज पोलिसांनी व्यक्त केला असून या घटनेचा अधिक तपास पोलीस हवालदार दयानंद हेंबाडे करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.